गुरुवार दिनांक 1 एप्रिल रोजीच्या रात्रीच्या वेळी तालुक्यातील गुरेवाडी शिवारातील नामांकित पायल कला केंद्रावर मुसळगाव एमआयडीसी पोलिसांनी अचानकपणे धाड टाकत राजरोसपणे नृत्यांगणांचे अश्लील नाचगाणे करणाऱ्या महिलांसह सुमारे 8 ते 10 गिरायकांना ताब्यात घेतले. मात्र पोलिसांच्या म्हणण्यानुसार अंधाराचा फायदा घेत महिलांनी पोबारा केल्याने केवळ 4-5 जणच या कारवाईत सापडले असल्याचे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांचे म्हणणे आहे. मात्र या कारवाईत काही बडे घरचे व अवैध धंदे चालवणारे नामांकित व्यक्तिमत्वांना कारवाई विनाच सोडून दिल्याची चर्चा आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नाशिक पुणे महामार्गावरील सिन्नरगावच्या नजीकच्या गुरेवाडी शिवारात नामांकित पायल कला केंद्र सुरू आहे. या ठिकाणी स्थानिक तसेच बाहेरगावातील असंख्य ग्राहक पहाटे 2 ते 4 पर्यंत येथील महिलांच्या अश्लील नृत्याचा आनंद लुटतात. या ठिकाणी अनेक प्रकारचे अवैध धंदे जसे देहविक्री, अवैध दारू तसेच गुटख्याचा व्यापार देखील चालत असल्याची वारंवार तक्रार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष संदीप भालेराव यांच्याकडून करण्यात आली होती. मात्र त्याची दखल घेतली जात नव्हती. येथील कला केंद्राला कुठल्याही प्रकारची परवानगी नसल्याचे जिल्हाधिकारी यांचे पत्र दाखवूनही इतके दिवस हे कला केंद्र कुणाच्या आशीर्वादाने सुरू होते, आता हे सिन्नरकरांना सांगण्याची गरज नाही. शेवटी असे काय झाले असावे की एमआयडीसी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी अचानक गुरुवार दिनांक 1 एप्रिल रोजीच्या रात्री 10च्या सुमारास या ठिकाणी अचानक धाड टाकली आणि येथील महिला व सुमारे 8 ते 10 युवकांना ताब्यात घेण्यात आले. मात्र मनुष्यबळाचे कारण देत पोलिसांच्या हातावर तुरी देत महिला पसार झाल्याचे सांगण्यात येत आहे. कारवाईत सापडलेल्या युवकांपैकी केवळ 4 युवक व कला केंद्र संचालक यांनाच ताब्यात घेण्यात आले व इतरांना स्वतःच्या वाहनांमधून पसार होण्यास पोलिसांनीच मदत केल्याचे बोलले जात आहे. त्यात अवैध धंदे चालवणारे सिन्नरचे मोठमोठे व्यक्तिमत्व यांना सोडून देत केवळ कला केंद्राचे व्यवस्थापक विशाल धोंडीराम मुसळे राहणार सोलापूर, भानुदास विश्वनाथ घुगे, समीर आरिफ शेख दोघेही राहणार पास्ते, मंगेश सुदाम भाबड राहणार नांदूर व स्वप्नील कालिदास पाटील राहणार नाशिक वेस यांच्यावरच केवळ कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीचे उल्लंघन केल्याप्रकरणी रात्री समज देऊन सोडून देण्यात आले. मात्र एमआयडीसी पोलिसांनी यांच्याविरुद्ध कलम 294, 188, 269 खाली गुन्हा दाखल करून जामिनावर सोडले असल्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी सांगितले. SCN न्यूजसाठी विजय शितोळे.
दिनांक 1/4/2021 रोजी MIDC police Thane हद्दीतील गुरेगाव चौकाच्या बाजूला असलेले पायल कला केंद्रामध्ये अवैधरित्या विनापरवाना सदरचं कला केंद्र चालू असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही स्टाफसह रात्री 8:30 वाजे सुमारास सदर पायल केंद्रावर रेड केले असता सदर ठिकाणी पायल कला केंद्राचे चालक विशाल धोंडीराम मुसळे, राहणार पडसाळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, हा इतर 4-5 लोक व 2-3 महिलांसह सदर ठिकाणी लाऊडस्पीकरच्या आवाजावर अश्लील डान्स करताना मिळून आलेत. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले व त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. अधिक तपास सदरचं पायल केंद्र कोणाचं आहे, काय आहे याबाबत तपास करून पुढील कारवाई आम्ही करीत आहोत.
किती जण सापडले म्हटले त्याच्यात?
एकूण पायल केंद्र चालक सह एकूण 4 लोक आहेत.
त्यांचे नाव?
त्यांचे नाव, एकाचं नाव समीर आसिफ शेख, दुसरा आहे मंगेश सुदाम भाबड, तिसरा आहे स्वप्नील कालिदास पाटील, तसेच भानुदास विश्वनाथ घुगे असे चौघांचे नाव आहेत. त्यांना अटक करून त्यांना जामीनपात्र अपराध असल्याने जामिनावर सोडलेले आहे.
रात्रीच जामीन झालेला आहे का?
काय झालं?
रात्रीच जामीन झालाय का?
हो, रात्रीच जामीन द्यावा.
रात्रीच जामीन झाला. ते कला केंद्र किती दिवसापासून सुरू होतं तिथे?
कला केंद्र सध्या तरी बंद होतं, पण 1 वर्षापूर्वी ते चालू होतं. त्याला त्यावेळेस परवानगी होती. आता त्याची माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी नसता रद्द केल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
तुम्हाला माहिती कधी मिळाली जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केलेली ती?
गेल्या एखाद्या महिन्यापासून मिळाली असेल.
एक महिन्यानंतर तुम्ही काल कारवाई केली का?
याच्यापूर्वी आम्ही परवा सुद्धा त्याला चेक केलं, पण परवा आम्हाला मिळून आलेला नाही तो. तसा आम्ही पंचनामा केलेला आहे.
मिळून आलेलं नाही. तिथल्या
महिला होत्या ते ऑलरेडी तिथं 5-25 महिला राहायला आहेत, घरं आहेत.
हां.
या इस्मांसोबत 2-3 महिला होत्या, पण ते अंधाराचा फायदा घेऊन ते घरात कुठेतरी लपून बसल्या, ते मिळून आले नाहीत. आम्ही त्याचा शोध घेत आहोत.
कारवाईबाबत अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांनी पोलिसांचे आभार मानत काही अंशी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले.
नमस्कार, मी संदीप भालेराव, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती तालुका अध्यक्ष तथा राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष तथा छावा संघटनेचा माथाडीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी माझ्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या लेटरहेडवरती आपल्या गुरेवाडी फाट्यावरती पायल कला केंद्र नामक एक नृत्य सादर करण्याचं एक ठिकाण आहे. त्याचं लायसन रद्द झालेलं आहे, परमिशन रद्द झालेली असताना मी त्या माझ्या लेटरहेडवरती 3 महिन्यापूर्वी साहेबांकडे व SP ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला यांच्याकडे अर्ज केलेले होते. त्या अर्जाची दखल घेऊन माननीय मुसळगाव पोलीस स्टेशन माननीय चौधरी साहेबांनी काल रात्री त्या ठिकाणी रेड करून काही इस्मांवरती कारवाई केली आणि त्याचप्रमाणे तिथं ते त्यांना विचारलं असता तिथे काही महिला पण होत्या, अश्लील चाळे डान्स करताना त्यांना ते आढळून आल्या, परंतु त्या महिला तिथून निघून गेल्या असं साहेबांचं म्हणणं पडलं. म्हणजे याचा अर्थ साहेबांनी ते अवैधरित्या चालू होतं हे देखील मान्य केलं आहे. त्याचप्रमाणे सदर प्रकरणामध्ये जो चालक आहे, चालक व मालक याच्यावरती कुठल्याही प्रकारचा गंभीर असा गुन्हा दाखल झालेला दिसत नाही आहे आम्हाला. त्याचप्रमाणे कोरोनाचे कुठल्याही प्रकारचे नियम तिथे पाळल्या जात नाहीये. तसेच जर आमच्या लॉकडाऊनला कलेक्टर साहेबांनी सांगितलंय, पालकमंत्री साहेबांनी जर सांगितलंय 7 वाजेनंतर आपला कडक लॉकडाऊन या जिल्ह्यामध्ये आहे, तर यांचं हे जे पायल कलाकेंद्र नामक थिएटर आहे हे 1.5-1.5 2-2 4-4 पहाटे वाजेपर्यंत चालतं कसं, याचा आम्हाला प्रश्न उपस्थित राहतो. याबद्दल साहेबांनी थोडी चौकशी करावी व साहेबांनी ही जी काल कारवाई केली त्याबद्दल मी साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. अशीच चांगली कारवाई त्यांनी करावी व सिन्नर शहराचं व तालुक्याचं नाव उज्ज्वल करावं. धन्यवाद.